आज आपण बोलणार आहोत दत्तजयंतीबद्दल. उद्या दत्तजयंती आहे आणि दत्तात्रेयांच्या कृपेची ही अत्यंत शुभ वेळ. दत्तजयंती हा फक्त एक सण नाही, तो साधनेचा दिवस आहे, तो उपकारांचा दिवस आहे आणि तो गुरुकृपेची अनुभूती देणारा दिवस आहे. दत्तात्रेयांना त्रिमूर्तींचा अवतार म्हटले जाते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे रूप म्हणजे दत्त. दत्त म्हणजे ज्ञान, दत्त म्हणजे करुणा, दत्त म्हणजे रक्षण. आपण कितीही अडचणीत असलो, कितीही तणावात असलो, कितीही संकटात असलो, दत्तांची कृपा झाली की अडलेली कामे सहज मार्गी लागतात. उद्याच्या दत्तजयंतीला एक विशिष्ट दान करायचं आहे, जे अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. हे दान अगदी छोटं आहे, पण त्याचे फळ अत्यंत मोठं आहे. दत्तांच्या पूजेत दानाला खूप महत्त्व आहे, कारण दत्त म्हणजे त्याग, दत्त म्हणजे सेवा आणि दत्त म्हणजे देण्याची भावना. दत्तजयंतीला सकाळी लवकर उठावे, घर स्वच्छ करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि दत्तांची मनोभावे पूजा करावी. जिथे दत्तांची मूर्ती किंवा चित्र असेल तिथे दीप लावावा, अगरबत्ती वा धूप करावा, थोडेसे नैवेद्य ठेवावे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा जप करावा. या दिवशी शक्यतो राग, मत्सर, कटुता टाळावी, मन शांत ठेवावे आणि प्रार्थना मनापासून करावी. आता बोलूया त्या एका महत्त्वाच्या दानाविषयी, जे दत्तजयंतीला करणे अत्यंत शुभ मानले जाते. ते दान म्हणजे अन्नदान. होय, दत्तांच्या पूजेत सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान. यातही विशेष दत्तजयंतीला भुकेल्याला, गरजूला किंवा एखाद्या ब्राह्मणाला शिजवलेले अन्न किंवा तूप, गूळ दान करणे अत्यंत पुण्यदायी मानले गेले आहे. अन्नदान हे सर्वात मोठं दान मानलं जातं, कारण त्यातून प्राणीमात्रांच्या पोटाची पूर्तता होते आणि जिथे अन्नदान असतं तिथे दत्तांची करुणा नक्कीच मिळते. दत्तजयंतीला केलेले हे दान निराशा दूर करतं, आर्थिक संकट कमी करतं, घरातील ताणतणाव कमी होतो, अडलेली कामे पुढे सरकू लागतात, शत्रू बाधा कमी होते आणि मनाला शांती मिळते. अनेक संतांनी सांगितलं आहे की दत्तजयंतीला केलेले एक छोटं अन्नदान शेकडो प्रार्थनांपेक्षा जास्त प्रभावी असतं. जर तुमच्याकडे एखादा गरजू नसेल तर पक्ष्यांसाठी धान्य ठेवू शकता, गाईला पेंड, गवत किंवा गूळ देऊ शकता.
कुत्र्याला रोटी देऊ शकता. हे सगळं दत्तांच्या दृष्टीने अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. या दिवशी एक छोटा संकल्प करा, आज मी एखाद्याचे पोट भरू. हा संकल्पच तुमच्यावर दत्तांची कृपा आणतो. दत्तजयंतीला संध्याकाळी दीपदान करायचं. दत्तमंदिरात किंवा घरी दत्ताच्या समोर एक तुपाचा दिवा लावावा. हा प्रकाश नकारात्मकता दूर करतो. या दिवशी दत्तजयंतीची कथा ऐकावी किंवा दत्ताचा जप करावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा जप किमान अकरा वेळा करावा, ज्यामुळे गुरुचरणातील जोड वाढते. दत्तजयंती हा दिवस गुरु तत्व प्रबळ असतो. जे काही अडलेलं आहे, जे काम मार्गी लागत नाही, ज्याचं उत्तर शोधताना थकून गेलात, उद्याचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. तुम्ही कोणतंही दान करा, थोडं का होईना मनापासून करा. दत्ताला भाव महत्वाचा, रूप नव्हे. दत्तजयंतीला कुटुंबातील मोठ्यांचे आशीर्वाद घ्यावेत. घरात शांतता ठेवावी. गुरूंच्या चरणी नतमस्तक व्हावं. लक्षात ठेवा, गुरुकृपा मिळाली की सर्व मार्ग खुलतात, अडथळे हटतात, भय नाहीसं होतं आणि जीवनात नवीन प्रकाश येतो. म्हणून उद्या ही एक गोष्ट विसरू नका, अन्नदान. जे शक्य असेल ते करा, मनातून करा. दत्तांच्या चरणी प्रार्थना करा, हे दत्तगुरु, माझ्या जीवनातील अडथळे दूर करा, माझ्या घरात सुख शांती नांदो आणि माझ्या कुटुंबावर सदैव तुमची कृपा राहू द्या. अशी प्रार्थना केली की दत्तांचे पूर्ण आशीर्वाद तुमच्यावर नक्कीच होतील. आपल्या सर्वांना उद्या दत्तजयंतीच्या मनःपूर्वक शुभेच्छा.